नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज घेऊन येत आहे पहिल्यांदाच छोट्या मुलांचा खाऊ ही recipe. तर इथे मी cerelac बनवण्यासाठी एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर जास्त आपल्याला इथे तांदूळ वापरायचे आहेत. तर हे तांदूळ मी इंद्रायणीचे घेतलेले आहेत. साधेच तांदूळ वापरायचे आहेत आणि बिना पॉलिशचे, पॉलिश असलेले तांदूळ बिलकुल वापरायचे नाहीत. तर इथे मी 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि 2 चमचे इथे मी मसूरची डाळ घेतलेली आहे आणि उडदाची डाळ 2 चमचे आणि इथे मुगाची डाळ 2 चमचे आणि इथे बदाम घेतलेले आहेत 7 ते 8. तर एवढंच आपल्याला cerelac बनवण्यासाठी लागणार आहे. तर हे सगळं मी साफ करून घेतलेलं आहे, नीट करून. तर आता आपण हे सर्व एकत्र करून स्वच्छ 2 ते 3 पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये सर्व डाळी आणि तांदूळ घालून पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण की त्यामध्ये कचरा वगैरे असतो किंवा पावडर लावलेली असते, ते सर्व निघून जाईल. तर तांदूळ आपल्याला पॉलिश असलेला इथे वापरायचा नाही. पॉलिश असलेले तांदूळ बिलकुल घेऊ नका, कारण की छोट्या मुलांसाठी ते आरोग्यात चांगले नाही. तर आता इथे मी 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर एका चाळणीवरती आपण हे डाळ आणि तांदूळ नितळत ठेवूया. पूर्णपणे पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. पाणी नितळून झाल्यानंतर इथे मी सुती कापडावरती आता सुकवत घालत आहे फॅनखाली. तर फॅनखाली मस्त असे हे डाळ आणि तांदूळ सुकलेलं आहे, पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे. तर आता डाळ आणि तांदूळ आता एका पॅनमध्ये भाजून घेऊया. तर भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, हाय ठेवू नका, नाहीतर ते करपवून जाईल. तर आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. थोडासा कलर चेंज झाला की डाळ तांदूळ काढून घ्यायची आहे. एकसारखं सर्व पूर्णपणे भाजलं पाहिजे. तर आता यामध्येच मी 1 चमचा ओवा घालत आहे. तर ओवा डाळ तांदूळ भाजतानाच घालायचा आहे, त्यासोबतच हे छान ओवा पण भाजेल. ओव्यामुळे छोट्या बाळांचं पोट दुखणार नाही आणि पचनक्रिया चांगली होईल. तर अशा पद्धतीने इथे आपली डाळ तांदूळ छान भाजत आलेली आहे. तर आता आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. तर छान मस्त खमंग सुगंध सुटलेला आहे, कलर चेंज झालेला आहे. तर आता थंड झाल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण बारीक पावडर करून घेणार आहोत. तर एकदम फाईन पावडर बनवायची आहे.
तर अशा पद्धतीने इथे मी पावडर बनवून घेतलेली आहे. तर ही cerelac powder तयार झालेली आहे आपली. जर तुमची पावडर एकदम बारीक होत नसेल तर पुन्हा एकदा बारीक करून चाळणीने चाळून घेऊ शकता. तर आता आपण एका हवाबंद भरणीमध्ये भरून घेणार आहोत. तर इथे मी काचेची भरणी वापरत आहे. तर शक्यतो तुम्ही काचेचंच भांडं वापरा, म्हणजे हवाबंद डब्यामध्ये भरता येईल, म्हणजे जास्त दिवस cerelac powder टिकेल आणि केव्हाही आपल्याला बनवता येईल. तर इथे मी काचेच्या भरणीमध्ये cerelac powder पूर्ण भरून घेते आणि थोडीशी मी पावडर ठेवणार आहे. cerelac बनवून दाखवते कसं बनवायचं आणि किती बनवायचं ते. तर अशा पद्धतीने इथे मी काचेच्या भरणीमध्ये cerelac भरून ठेवलेलं आहे. तर हे cerelac 1 महिना टिकू शकते. तर 1 महिनाकरिता मी इथे हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. तर इथे मी cerelac बनवत आहे. 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे स्टीलच्या भांड्यामध्ये. तर cerelac बनवायचं असेल तर तुम्ही स्टीलच्याच भांड्याचा वापर करा. आता इथे मी 2 चमचे पावडर घातलेली आहे सॅरेलॅकची. तर गॅसवरती हे पातेलं ठेवायच्या आधीच आपल्याला थंड पाण्यामध्ये cerelac मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या होऊ नये म्हणून. जर तुम्ही पाणी आधी गरम केलं नंतर त्यामध्ये cerelac घातलं तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात आणि ते व्यवस्थित शिजणार नाही. तर आता आपण गॅसवरती हे पातेलं ठेवून देऊया. तर इथे मी स्टीलच्याच भांड्याचा वापर करत आहे. स्टीलच्याच भांड्यामध्ये बाळाचा खाऊ बनवा, बाकीचं कोणतेही जर्मनचं ॲल्युमिनियमचं भांडं वापरू नका. नंतर इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे. तर थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे, जास्त घालू नका. आणि जसं हे शिजत येईल तसं तसं हे घट्ट होत जातं, पण जास्त आपल्याला घट्ट बनवायचं नाही. नंतर इथे मी हिंग घालत आहे चिमूटभर. हिंग घातल्यामुळे बाळाचे पोट साफ राहते आणि पचनक्रिया चांगली सुधारते. तर अशा पद्धतीने इथे आपली पेज छान शिजत आलेली आहे सॅरेलॅकची. तर इथे मी 6 महिन्याच्या बाळाकरिता पेज बनवत आहे, कारण की आपल्याला 6 महिन्याच्या बाळासाठी पातळसर पेज बनवायची आहे. पचनक्रिया छान होते, जास्त पण घट्ट केलं तर पोट बिघडू शकते आणि बाळाच्या घशातून ते जाऊ शकणार नाही. याकरिता तुम्ही 2 चमचे फक्त cerelac शिजवू शकता 1 ग्लास पाण्यामध्ये. तर अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. नंतर इथे मी तूप घालत आहे. तर हे आहे गाईचं तूप. तर गाईचंच तूप शक्यतो वापरा, म्हशीचं तूप वापरू नका. तर आता हे तूप छान मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करूया. तर हे cerelac छान शिजलेलं आहे. तर बघू शकता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर आता आपण एका वाटीमध्ये हे cerelac काढून घेऊया.
तर बाळाला द्यायचं कसं, तर बाळाला अशा पद्धतीने हे cerelac करून द्यायचं आहे 6 महिन्याच्या बाळाला. जर थंड झालं तर तुम्ही थोडंसं कोमट करून देऊ शकता, पण थंड एकदम करून देऊ नका. कोमट करून बाळाला हे cerelac पाजू शकता. तर अशी कन्सिस्टन्सी हवी आहे 6 महिन्याच्या बाळाकरिता. जसजसं बाळ मोठं होईल 6, 7, 8, 9 महिन्याचं तसतसं तुम्ही इथे cerelac वाढवू शकता. तर अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर बाळ तंदुरुस्त राहण्यासाठी इथे मी 6 महिने ते 12 महिन्यापर्यंत बाळासाठी हा खाऊ तयार केलेला आहे. बाळ जसं मोठं होईल तसं तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. खूप सोपी recipe आहे. घरच्या घरी हे cerelac बनवून तुम्ही बाळासाठी हा खाऊ बनवू शकता. तर cerelac ही अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहे. बाळाचं वजन वाढण्यासाठी आणि बुद्धिमत्ता वाढण्यासाठी आणि बाळ तंदुरुस्त राहण्यासाठी मदत होते. तर तुम्हीही तुमच्या बाळाला अशा प्रकारे cerelac घरी बनवून रोज खाऊ बनवून घालू शकता आणि हे 1 महिना टिकू शकते cerelac. तर मी 1 वर्षाच्या पुढील पण खाऊ बाळासाठी बनवून दाखवणार आहे. ती लवकरच recipe तुमच्यासोबत शेअर करते. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.